महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तपास एलसीबीकडे द्या आणि पुन्हा नव्याने या प्रकरणाची चौकशी करून आरोपींना अटक करा अशी मागणी करत आमदार सुरेश धस यांनी पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांना दिले निवेदन. पंधरा दिवसात आरोपींना अटक करा अशी केली मागणी. महादेव मुंडे यांची हत्या झाली त्यावेळी वाल्मिक कराडच्या मुलाने एका पोलीस अधिकाऱ्याला दीडशे फोन केल्याचा खळबळजनक गौप्यस्फोट करत आमदार सुरेश धस यांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. नव्या सरकारचा सामान्य जनतेला भाववाढीचा पहिला दणका. राज्य परिवहन महामंडळाच्या बसने प्रवास करताना आता सध्याच्या प्रवास भाड्यापेक्षा पंधरा टक्के जास्तीचे प्रवास भाडे द्यावे लागणार. आजपासूनच लागू करण्यात आलेली भाडेवाढ भाडेवाढ करण्यात आल्यामुळे प्रवाशांमधून तीव्र नापसंती. मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ. बाजार मूल्यापेक्षा अधिकच्या दराने शेतकऱ्यांसाठी कृषी फवारणी पंप खरेदी केल्याच्या आरोपावरून नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर एकोणतीस जानेवारीला होणार सुनावणी. एका जखमी मद्यपीला उपचारासाठी केज येथील उपजिल्हा रुग्णालयात घेऊन गेलेल्या खासगी डॉक्टर सुरेश सुभाष मुंडे यांनी शासकीय डॉक्टरांकडून उपचार सुरू असताना हस्तक्षेप करत रुग्णालयातच घातला गोंधळ. पोलिसांकडून प्रतिबंधात्मक कारवाई. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील चार आरोपींची आज पोलिसांकडून ओळख परेड. सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम साठे, महेश केदार या चार जणांची झाली ओळख परेड. खंडणी मागण्यासाठी गेल्यानंतर आणि संतोष देशमुख यांची अपहरण करताना प्रत्यक्षदर्शीकडून या चार आरोपींची झाली ओळख परेड. दिंद्रुडच्या तरुणाच्या पुण्यातील हत्येचा उलगडा. दिंद्रुड येथील तरुण बालाजी लांडे याची पुण्यात हत्या झाली होती. तपासात बालाजीचे अल्पवयीन मुलीशी असलेल्या प्रेमसंबंधातून हत्या झाली आहे. मुलीच्या आईने तरुणाला पुणे येथे बोलावून घेतले आणि मित्रांच्या मदतीने त्याची हत्या केली. अल्पवयीन मुलीच्या असलेल्या प्रेमसंबंधातून बालाजीची हत्या झाल्याचे स्पष्ट. या प्रकरणात मुलीची आई रेखा भातनासे, रिक्षाचालक दिनेश सूर्यकांत उपादे, आदित्य शरद शिंदे यांना अटक करण्यात आली आहे.